हॅलो, मी रोहिणी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग आज आपण बघतो गॅसलाईट. गॅसलाईट म्हणजे काय कोणाला माहिती आहे का? मला जरा कमेंटमध्ये सांगा. खरं तर Gaslighting हा प्रकार आत्ता आत्ता जास्त प्रमाणात आपल्याला ऐकायला मिळतो. आधीसुद्धा हे होत असेल, पण त्याला हा शब्द असेल असं आपल्याला माहीत नव्हतं. गॅसलाईट याचा अर्थ होतो एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा म्हणजे त्याच्या मानसिकतेवर आघात करून, त्याच्या भावनांशी खेळून म्हणजे त्याला मानसिक आघात करतं. त्या व्यक्तीला ते त्याच्या भावना, त्याच्या आवडीनिवडी असतील, काही विचार असतील दुसऱ्या व्यक्तीबद्दल, त्या व्यक्तीला ते म्हणजे हे होतच नाही, हे शक्यच नाही आहे असं करून त्यांना त्यापासनं परावृत्त करतं. आणि Gaslighting हे खरं तर एक मानसिक छळच म्हणायला पाहिजे. कळलं? तर हे Gaslighting म्हणजेच जे काही इमोशनल मॅनिप्युलेशन होतं त्या व्यक्तीला ते कसं म्हणजे ते कसं दिसत असेल किंवा कशा प्रकारचं असू शकतं? तर जी हे करत असते दुसऱ्या व्यक्तीला, ती व्यक्ती काय करते माहितीये का? सतत तिच्या भावनांचा अनादर करत असते. मग तो असेल किंवा ती असेल. किंवा आपण कधी कधी म्हणतो ना आपल्या प्रिय व्यक्तीला की मला तुझी खूप आठवण येते, पण ती व्यक्ती काय म्हणणार, तुझं हेच आहे, तू जास्त सेन्सिटिव्ह आहेस किंवा काय आहे, तुझी चूक आहे, तुला आठवण येते. म्हणजे ते ते तिच्या भावनांचा चक्काचूर, हे Gaslighting. किंवा कधी कधी काय होतं, बोलतं एक आणि करतं वेगळंच. आणि दुसरी गोष्ट केव्हा केव्हा म्हणजे कशा प्रकारे म्हणजे खोटं बोलून ती गोष्ट बाजूला ठेवायची आणि काहीतरी वेगळंच सांगायचं. यामुळे काय होतं, जी समोरची व्यक्ती असते तिने काही बोललं असतं, शब्द सांगितले असतात, बोललेले असतात काही गोष्टी, मग त्या व्यक्तीला काय वाटतं, अरे बापरे हा असा बोलतोय किंवा ही अशी बोलते, तर माझंच कुठेतरी चुकतंय, मीच काहीतरी वेडावाकडा विचार करते. म्हणजे ती व्यक्ती स्वतःच मग बुचकाळ्यात पडते की आपण हे काय करतोय, आपण उगाच त्याच्यावरती संशय घेतोय किंवा उगाच आपण त्याला मानसिक असं त्रास करतोय. पण खरं तर ती तिथे योग्य जागी असते आणि जो गॅसलायटर असतो ते हे खेळ खेळत असतो. ठीक आहे. हा जो मानसिक छळ आहे किंवा हे जे मॅनिप्युलेशन आहे, मेंटल मॅनिप्युलेशन, हे कोणत्या कोणत्या ठिकाणी होऊ शकतं माहिती आहे का? सगळ्यात आधी तर आतून आपण घरातून सुरुवात केली तर नातेसंबंधांमध्ये होऊ शकतं. मग तो पार्टनर असेल, ती किंवा तो, यांच्या बाबतीत होऊ शकतं. कुटुंबामध्ये नातेवाईकांमध्ये होऊ शकतं. बाहेर समाजात आपण कुठे काही बाहेर कोणाशी अटॅच असू तर त्या समाजात होऊ शकतं. ऑफिसच्या ठिकाणी कामात होऊ शकतं, काम करतो आपण तिथे त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि हे होणारच आहे, कारण का मनुष्य प्राण्याला वरचढपणा हा असतोच खरं तर. त्यामुळे समोरच्याला नेहमी कुठेतरी कमी लेखणं, त्याचा सतत अपमान करणं, हे कधी कधी फिजिकली किंवा मेंटली आपण समोर उघडपणे नाही करू शकत. मग हे त्या व्यक्तीला मानसिक म्हणजे भावनिक म्हणजेच त्याच्या विचार करण्याच्या जी पॉवर आहे, शक्ती आहे, त्याच्यामध्ये घुसून मग त्याला त्या मेंदूमध्ये त्याच्या हे त्रास सगळे सुरू होतात, खेळ. बरं, आता ह्याचे परिणाम आपल्यावरती होतात, तर मग यातनं आपण म्हणजे जर झालंच आपल्याला कधी कोण असं करतच असेल तर यातनं आपण कसे बाहेर पडू किंवा आपण एक कशा प्रकारचं यातनं बाहेर पडण्याचं आपण खबरदारी घेऊ शकतो? तर आपण स्वतःच कॉन्फिडंट असलं पाहिजे किंवा मग सतत अपराधी जर वाटत असेल तर ती भावना आधी काढून टाकली पाहिजे आणि छान छान नवीन नवीन गोष्टींमध्ये आपलं मन रमवलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सतत आपण ना आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. म्हणजे आपण कुठेतरी कमी आहोत कोणत्या तरी बाबीमध्ये, ते त्या समोरच्या व्यक्तीला दाखवून न देता आपण उत्साहात राहिलं पाहिजे. या गॅस लाईटनिंगचे परिणाम काय असतात माहिती आहे का? याचे परिणाम असं होतो, जी व्यक्ती त्या त्रासातून जाते ना त्या व्यक्तीला सतत नैराश्य असतं, चिंता असते, स्वतःवरती अविश्वास असतो आणि नेहमी स्वतःला दोष देणं हेच असं असतं की माझ्यामुळे झालं असेल किंवा मीच असं वागते, मीच चुकीची आहे, ही भावना सतत येत असते. मनामध्ये गोंधळ सुरू असतो, अस्वस्थता असते, मानसिक त्यांचं असं झालेलं असतं की कमकुवतपणा आलेला असतो. म्हणजे आपण म्हणतो ना कधी कधी मी मेंटली पण खूप स्ट्रॉंग आहे, तिथे ती व्यक्ती मेंटली थोडीशी कमकुवत झालेली असते. सतत तिला ते विचार येत असतात की आपण जे वागलो ते चुकीचं वागलो, समोरच्याला त्यासाठी त्रास झाला आणि ही नैराश्याची भावनाच तिला त्रास देत असते. आणि हेच gaslighting असतं, मानसिक छळ करणं एखाद्याचा.
बरं, आता हे कसं हे करायचं, कसं ओळखायचं? म्हणजे माझ्या बाबतीत समजा जर झालं तर मला कसं कळेल की gaslighting हा प्रकार माझ्यासोबत होतोय? तर जर आपल्याला सतत जर अशी भावना येत असेल की मी चुकते आहे किंवा समोरचं नेहमी मला, मी बरोबर असताना, आता मला माहीत आहे मी या ठिकाणी योग्य आहे किंवा बरोबर आहे, माझ्याकडे तशी काय वस्तुस्थिती आहे तयार झालेली की ज्याच्यात मी योग्यच आहे, पण समोरची व्यक्ती जर त्यामध्ये दोष काढत असेल आणि हे वारंवार होत असेल तर मग ओळखायला हवं की हा gaslightingचा प्रकार आहे. दुसरी गोष्ट, सतत आपल्याला म्हणजे तू चुकीची आहेस, तूच म्हणजे सतत आपल्याला त्या गोष्टीमध्ये जबाबदार धरलं जातं, जिथे आपण नसतो त्या गोष्टीसाठी जबाबदार, पण आपल्याला बोललं जातं की तुझ्यामुळे हे घडलं आणि हे वारंवार होत असेल तर gaslighting होऊ शकतो. त्यानंतर पुन्हा तुम्हाला आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती आहे ना आली आहे, मला थोडं सावध राहायला पाहिजे. म्हणजे काय होतं माहिती आहे, आपल्याच मेंदूला एक कळालेलं असतं की आपण चुकीचे नाही आहोत, आपण बरोबर बोलतोय, पण ही व्यक्ती सतत आपल्याला चुकीचं ठरवते आणि आपण तिथे त्या व्यक्तीसमोर सावध होतो. समजलं पाहिजे आपल्याला की ही व्यक्ती गॅसलायटर आहे म्हणून. ठीक आहे. हा, तर मग आता या gaslighting पासून आपलं संरक्षण आपण कसं करायचं? पहिली गोष्ट, आपण तर थकलेलो असतो मनाने विचार करून, पण आपल्याला जर यातून मुक्तता करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा समोरची व्यक्ती आपल्याला सतत काहीतरी बोलून, काहीतरी टोचून बोलून किंवा काहीतरी चुकीचं बोलून, दोष देऊन जर आपल्याला वागवत असेल तर आपण आपल्या बाउंड्रीज ठरवायच्या आहेत. त्या व्यक्तीविषयी आपण किती विश्वास दाखवून त्याच्याशी बोलणं किंवा त्याच्याशी त्या बाबतीत सल्ला घेऊन आपण काय म्हणतो आपला चर्चा करणं हे थांबवलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपण योग्य आहोत तर आपण योग्य आहोत, त्यामुळे आपण जास्त एक्सप्लेनेशन द्यायचं नाहीये तिथे. दुसरं, आपण जर समजा खूपच आपल्याला मेंटली खूप डिस्टर्ब व्हायला झालं असेल तर आपण सल्ला घेऊ शकतो. जे त्या गोष्टीमध्ये तज्ज्ञ असतील, काउन्सिलर, तिथे जाऊन आपण त्यांचा सल्ला घेऊ शकतो. ते जर आपल्याला जमत नसेल तर आपल्या जवळची खास व्यक्ती, मित्र, मैत्रीण, आई वडील, नवरा बायको असेल, म्हणजे नवऱ्याच्या बाबतीत असेल तर बायको, म्हणजे आपलं जे जवळचं माणूस असेल त्याच्याशी आपल्याला बोलायला पाहिजे. आता मी तर सांगितलं की हे नवरा बायकोंमध्ये होऊ शकतं, नातेवाईकांमध्ये होऊ शकतं, तुमच्या कामाच्या ठिकाणी होऊ शकतं, बाहेर समाजात म्हणाल तर समाजात होऊ शकतं. समाजात म्हणजे आपला शेजाऱ्यांमध्ये सुद्धा ह्या प्रकार होऊ शकतात. तर मग आपण आपल्या जवळच्या व्यक्तीशी हे बोलायला पाहिजे. आपला उत्साह ठेवायला पाहिजे, आपला आत्मविश्वास सतत चढताच ठेवायला पाहिजे. आपल्याला एकदा कळून चुकलंय की हे सतत वारंवार होतंय आपल्यासोबत, म्हणजे आपल्याला समजलंय की आपल्यासोबत हा प्रकार चुकीचा घडतोय, म्हणजे आपण आपला आत्मविश्वास जराही कमी करता नये. मग आता लक्षात ठेवा, तुम्ही जे अनुभवले, तुम्ही ज्यातनं गेला आहात, जी गोष्ट तुमच्यासोबत घडली आहे ती काही खोटी नव्हती. त्यामुळे समोरच्याने तुम्हाला कितीही खोटं वेडं ठरवण्याचा प्रयत्न केला, वारंवार सतत तुमच्यासमोर ते म्हणत राहिलं तरी तुम्ही त्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. तुम्ही जे सहन केले ते तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे माहिती आहे. मग यापुढे तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला ठणकावून सांगायचं आहे. तुम्ही जे ज्या गोष्टी पुराव्यानिशी ठेवल्या असतील, त्या तारखा ठेवल्या असतील किंवा कधी काही तुमचं म्हणणं कोणाला सांगितलं असेल, तिसरी व्यक्ती कोण तुमच्या समोर असेल, ते त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही सांगू शकता की बघ आमचं असं म्हणजे हे आहे, तर तुम्ही सांगा खरं काय. आपण म्हणतो ना कधी कधी एक रंग काळा असेल आणि एक रंग पांढरा असेल, तर एक म्हणेल की नाही त्यातनं जो करडा रंग तयार होतो तो नाही, तो म्हणेल की हा काळा रंग आहे, दुसरा म्हणेल हा पांढराच रंग आहे. पण जो करडा रंग तयार होतो तो कोण सांगेल मग? जे तिसरं जे असेल कोणतरी ते सांगेल की नाही, हा ना हा काळा रंग आहे ना पांढरा रंग आहे, हा करडा ग्रे कलर आहे. तसंच तुमच्यामध्ये तुमच्यासोबत जर कोणी हा प्रकार करत असेल तर तुम्ही स्वतःला पहिले समजवायचं आहे की जे मला माहीत आहे, जे मी अनुभवलंय ते खरं आहे. मी ज्या भावनेतून गेले आहे त्या खऱ्या होत्या, ते वास्तव होतं, ते काही मनाचे खेळ नाहीत माझ्या आणि मी काही वेडी नाही, हे असं तुम्ही त्यांना समजवायचं आहे आणि तुमच्या बाउंड्रीज त्या समोरच्या व्यक्तीविषयी ठरवायच्या आहेत. त्यामुळे आता यापुढे गॅस लायटर किंवा गॅस लाइटनिंग हा कोणताही प्रकार आपण आपल्यासोबत ठेवायचा नाही आहे. धन्यवाद.